नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पाच टक्के. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात करा. आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी बाबतीत महागाई भत्ता वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये आता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे दोन हजार चोवीस पासून पाच टक्के वाढीव महागाई भत्त्याचा लाभ प्राप्त होणार आहे. केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे नोव्हेंबर तेवीस पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. तर माहे डिसेंबर तेवीस या महिन्याचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत जाहीर केले जाईल. फक्त माहे डिसेंबर तेवीसचे आकडेवारी प्रसिद्ध बाकी असल्याने डीए वाढीचा निर्णय अद्याप बाकी आहे. माहे नोव्हेंबर तेवीस पर्यंत ए I C P I निर्देशांक हा एकशे एक्केचाळीस पॉईंट एक असा आहे. तर माहे जुलै ते नोव्हेंबर तेवीस पर्यंतच्या निर्देशांकाचा विचार केला असता सरकारी कर्मचारी डी मध्ये चार पॉईंट नव्वद टक्केपर्यंत वाढ होणे अपेक्षित आहे. यामध्ये माहे डिसेंबर तेवीसच्या निर्देशांकाचा विचार केला असता डी मध्ये पाच टक्के वाढ होणे हे निश्चित आहे. डी वाढीचा निर्णय कधी? दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोकसभेच्या निवडणुकीची तारीख निश्चित झाली आहे. तसेच एक फेब्रुवारी चोवीस रोजी केंद्र सरकारचे शेवटचा अर्थसंकल्प आहे. त्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी मध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय होऊ शकतो. सदर पाच टक्के वाढ झाल्यास सरकारी कर्मचारी एकूण महागाई भत्ता हा एकावन्न टक्के म्हणजेच पन्नास टक्केची मर्यादा ओलांडणार असल्याने तर देय भत्ते म्हणजेच घरभाडे भत्ता, वाहन भत्ता यामध्ये देखील वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जारी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा. धन्यवाद.